ठाणे जिल्ह्यात स्थापन झालेल्या बहुजन विकास सेनेने आपला पाया मजबूत करायला सुरुवात केली असून बहुजन विकास सेना मुख्य कार्यालयात पक्षप्रमुख राजेश कुमार शिर्के यांच्या हस्ते अनेक तरुण व महिला आणि युवती यांचा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आनंद धर्मा वेखंडे यांचे उपनेते योगेश दत्तात्रय विशे, बहुजन कामगार विकास सेना प्रमुख सौरभ दत्तात्रय वेखंडे, युवा तालुका प्रमुख शहापूर आशा अशोक गोतरणे, महिला उपजिल्हा प्रमुख उमेश संतोष शिर्के, उपजिल्हा प्रमुख अन्विता अनिल अगिवले, महिला तालुका प्रमुख शहापूर नंदिनी अशोक गोतरणे, उपशहर युवती प्रमुख शहापूर शहर म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आली. यावेळी सूरज धनगर, प्रवीण भोईर, दयेश वेखंडे, संतोष घरत, वेदांत वेखंडे, शेखर पवार, भीमनेश मोरे, संतोष मसणे, सचिन चाबरे, किशोर खाटेघरे, भगवान भेरे यांचा पक्षप्रवेश झाला. सदर प्रसंगी बहुजन विकास सेनेचे संजय बोलीकर, ॲडव्होकेट सुनील अधिकारी, हिराजी हरड, रमेश मडके, ऋतुजा राजेश कुमार शिर्के हे प्रमुख कार्यकर्ते म्हणून उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.